गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? मस्त राहा, स्वस्त राहा, हसा आणि हसायलाच पाहिजे.
अगो.
बघा आमच्या दोन वेण्या कशा दिसता.
फक्त 2 दिवस.
मग दहावी झाली का झालं, सगळ्यांनी लग्नाला या. आम्ही आमच्या जुईचं लग्न लवकरात लवकर करणार आहे. दहावीला जर नापास हो पास हो जाऊ, तिच्या नवऱ्याच्या घरी जाऊन शिकन ती, काय शिकायचंय तिला ते. तुम्ही सांगा गाईज, लवकर लग्न करायचं का नाही करायचं ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि भरपूर कमेंट करा, भरपूर ब्लॉग बघा. आपले फॉलोअर्स किती आहेत आणि सबस्क्रायबर किती आहेत आपले, आणि आपण आपल्या ब्लॉगला फक्त 100-150च व्ह्यूज जातात, ते जास्तीत जास्त व्ह्यूज जाऊ द्या.
सबस्क्रायबर.
आणि कशी बघते बघा, डोळे बघा, डोळे बघा, डोळे बघा, डोळे बघा.
सुचले सुचले सुचले. अभ्यास करून काही.
हो, अभ्यास करून सकाळी रात्री झोपते 10ला, सकाळी उठते 10ला. खूप अभ्यास करते ती, खूप.
मला नाही घ्यायचं ब्लॉग.
नको घेऊ.
आम्ही रात्री टेबला अभ्यास करता करता झोपा काढतो.
हा, ऐका यांचं.
इथं अभ्यासच नाही करत. नाही, अभ्यासच नाही करत. नको दाखवू तिला.
सांगा ना कशी दिसते मी या दोन वेण्यामध्ये. शाळेच्या दोन वेण्या. शाळेची मजा किती असते भारी बघा. थोडेच दिवस राहिले यांना मी मध्ये असं एन्जॉय करून घ्या. शाळेच्या मैत्रिणी सुद्धा भेटत नाहीत आता, साधा फोन सुद्धा करता येत नाही, करत नाहीत.
खरंय. जॅकेट
हा, नंतर आहे ना लग्न झाल्यावर काही नाही, एकदा शाळा संपली का संपला विषय.
गाईस, आमची गाडी आलेली.
15 वर्षापूर्वीच्या मैत्रिणी अजून भेटल्या नाहीत आम्हाला शाळेमधल्या, बालमैत्रिणी पण नाही, शाळेतल्या पण नाही.
आमचे ड्रायव्हर आले. माझे एक वर्ष झाले भेटले. या सगळ्या लांब लांब राहतात, आमच्या इथल्या जवळ राहतात. आम्ही इथे.
10-22 झाले का बघ.
हा.
हा, 10-12 झालं.
हे फोटो, माझा फोटो बघे.
हा.
ते खराब झाले का?
हो. थांब मम्मी, वाचून दाखव.
हा,
मेरा जिस दिन समझोगे उस दिन तड़पोगे.
म्हणजे काय?
जिस दिन समझोगे काय माहित हाय ते रील स्टार.
कोण टाकलंय
तेवढ्या भाकरी ह्याच्यात टाक ना, त्या डब्यात पेपर टाकून.
पेपर?
पेपर टाकते तिथं, पेपर आहे तिथं.
पेपर कुठे?
अगं बाय.
आमच्या पूर्वी डब्याला डबा घेऊन जात नाही आणि शाळेत सांगतात आमच्या आई डबा करत नाही. स्वयंपाक केलेला आहे पण तरी पण डबा घेऊन जात. तिथे बघ, इकडे इकडे इकडं इकडे टेबलावर त्या ह्याच्यावर. काही लोक आहेत ना आम्हाला भंगार समजतात, भंगार.
येस.
पण त्यांना दाखवीन मी, भंगाराला जेवढी किंमत असती ना तेवढी किंमत कशालाच नसते.
तर जॅकेट अगे शांत बस ग.
एवढं लक्षात ठेवायला पाहिजे माणसांनी. काय काय काही माणसं आपल्याला खालचे
इरिटेट करतात.
इरिटेट का टेर टेर
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
इरिटेट करतात, पण काय उपयोग आहे त्यांचा. उनको भी दिखाएंगे हम क्या चीज है, एक दिन जरूर दिखाएंगे. हिसाब बराबर याद रखता है बाबू भैया.
अरे कहना क्या चाहते हो?
मार खायला माझ्यावर. चल.
क्या हुआ?
कशाला आला? तुला भूक लागली होती म्हणून आला तू.
अरे ते प्रेम 11:15 शाळेत जातो.
तो 11:30ला येतो तो.
येतो.
आणि ज्यांना कसं पण अर्धा तास चालू असते आमचं. ते हात दुखतात फार.
अगं अच्छा, आता थोडे दिवसच जुई, मग नंतर तू जनगण कुठं तुला फक्त असं ऐकायला भेटन.
ए तू गप.
जनगण तुला आहे ना फक्त असं माईक वर बीक वर ऐकायला भेटन.
एवढ्या आधी ते हात दुखतं का त्या प्रार्थनेने पार.
रिक्षा रिक्षा हा पुरी गेल्या शाळेत.
नंतर मग येईन शाळेत बरोबर.
आता मी पण चालले दुकानात.
आता चालू.
घासू भांडे का नंतर घासू घासून जाते, म्हणजे काम नाही राहायचं दुसरं दुपारी परत आलं. हाय हॅलो गाई, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज स्वामींच्या गाण्यापासून सुरुवात झाली सकाळची. देवपूजा झाली, इकडे चहा. अजून ह्या पारुशाच आहेत मॅडम. आणि आजची सुरुवात आहे आपल्या ब्लॅक टीने. दूधवालाच आला नाही. हा चला आता मी चालले दुकानावर. चला तर आता आले मी दुकानात. आल्या आल्या देवाची पूजा केली. आता ब्लाऊज शिवायला बसते.
पाणीपुरी बघा. खा. थांब. हा, कशी आहे? कशी आहे ग?
ही माझी कोणती पुरी? मसाला पुरी. खा एगा. खा ग.
छत बनाएंगे फिर थोड़ा.
चल कमी ना, चल.
चला, आता आपण घरी चाललो.
एवढा स्टॉप घेतला मोठा आहे.
नाही, चल. पुढे आहे बघ.